दिनांक सत्तावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी खासदार हेमंत सावरा, आमदार हरिश्चंद्र भोये यांनी जव्हार येथे भाजप कार्यालयात पत्रकार परिषद घेऊन दोन हजार पंचवीस सव्वीस अर्थसंकल्पाची माहिती दिली. याप्रसंगी भाजप तालुका अध्यक्ष कुणाल उदावंत, पालघर जिल्हा उपाध्यक्ष सचिन सटाणेकर, नागेश उदावंत आदी मान्यवर उपस्थित होते.
ठळक जे मुद्दे आहेत, म्हणजे आत्ता जो केंद्रीय अर्थसंकल्प सादर झाला दोन हजार पंचवीस सव्वीसचा, त्याच्यामध्ये साधारणतः इतर मागच्या योजना चालू आहेतच, परंतु मेनली सहा क्षेत्र जी अशी आहेत ती त्याच्यामध्ये जास्त भर द्यावा लागतात. म्हणजे टॅक्सेशन आपण बघितलं की जवळ बारा लाखांपर्यंत टॅक्सेशनचं सूट मिळालेलं आहे. शहरी विकास याच्यावर एक भर देणार आहोत, खाणकाम त्याच्यावर भर देणार आहोत, वित्तीय क्षेत्र, वीज आणि नियामक सुधारणा अशा स्पेसिफिक सहा याच्यामध्ये आपण जास्त ॲग्रेसिव्हली पाऊल टाकणार. मागच्या ज्या योजना त्या चालू राहणारच आहेत, त्याच्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही आहे. मागच्या वेळेस जी तूट होती चार पॉईंट नऊ टक्के, ती आपण साधारणतः चार चार पॉईंट चार टक्क्यापर्यंत खाली आणण्याचा संकल्प केंद्राने यावेळेस केलेला आहे आणि त्याच्यामुळे अनेक त्याविषयी योजना सुरू केलेल्या आहेत आणि पुढच्या पाच वर्षात साधारणतः एक लेखाजोखा हा मांडलेला आहे. म्हणजे केवळ एक वर्षाचंच नाही तर पाच वर्ष वर्षाचं टार्गेट हे ठेवून हा संकल्प मांडलेला आहे. त्याच्यामुळे विकास एक आपल्या माहिती विकासाच्या दृष्टीने प्रयत्न सुरू राहणार आहेत. जी आपण एकंदरीत एक शक्ती आपली भारत एक सर्वांचा समोर घेऊन एक समृद्धीच्या दिशेने जाण्याची शक्ती, त्या दृष्टीने आपण प्रयत्न करणार आहोत. आपल्याला माहिती आहे की अर्थव्यवस्था एकदम वेगाने वाढणारी आपली अर्थव्यवस्था आहे, त्यामुळे विकासाला चालना देण्यासाठी अद्वितीय संधी ह्या येणाऱ्या पाच वर्षामध्ये उपलब्ध होणार आहेत. आपलाही आपण बघतोय की साधारणतः वाढवण बंदर जे येते, प्रस्तावित एअरपोर्ट आहे, प्रस्तावित टेक्स्टाईल पार्क आहे, तिथून आता मी डहाणू नाशिक रेल्वे मार्ग त्याचा मी केले. आता परत मी केंद्रीय मंत्र्यांना भेटलो ना, त्यांना स्पेसिफिकली मागणी केली की ही ज्योतिर्लिंग जे आहे, जे बारावं ज्योतिर्लिंग, जिथे एकमेव ज्योतिर्लिंग जिथे रेल्वे नाही, तर त्र्यंबकेश्वर जोडलं जाणार आहेच, परंतु आमचा मोखाडा, जव्हार, विक्रमगड हा भाग जे तालुक्याच्या ठिकाणाहून ती रेल्वे गेली पाहिजे, जेणेकरून त्याचा फायदा आमच्या आदिवासी भागाला दळणवळण. तर त्यांनी त्या पद्धतीने लगेच नोटिंग करून घेतलं आणि त्या पद्धतीने अधि अधिकाऱ्यांनी निर्देश दिले की त्या पद्धतीने आपण एक मॅप तयार करू आणि मग त्याच्याबद्दल ते ठोस निर्णय आपण घेऊ. त्यामुळे रोजगाराच्या संधीसुद्धा उपलब्ध होणार आहेत त्याच्यामध्ये.
विकसित भारतात शून्य गरिबी हे आपलं एक टार्गेट असणार आहे. शंभर टक्के दर दर्जेदार शिक्षण आणि व्यापक आरोग्यसेवा. आप-, आपल्या दोन गोष्टी महत्त्वाच्या जास्त भर द्यावं लागणार ते म्हणजे शिक्षण आणि एक आरोग्य. ह्या बेसिक मूलभूत गरजा आहेतच आणि त्या फ्री मिळायला पाहिजे, चांगल्या दर्जेदार मिळायला पाहिजे. ह्या दृष्टीने आता पावलं आपण टाकतोय आणि त्याच्यामुळे त्या दृष्टीने बऱ्याचशा योजना आल्या, त्या पाठबळसुद्धा आपण देतोय. पुढील पाच वर्षात P M research fellowship P एमच्या मार्फत दहा हजार फेलोशिप नव्याने निर्माण होणार आहेत, ते मिळणार आहेत. दुसरी जीन बँक, जीन थेरपी जी असते त्या जीन बँक स्थापन होणार आहे. आणि न्यूक्लिअर एनर्जी असेल, मेरीटाईम डेव्हलपमेंट board, human boards.
gene म्हणजे सर ह्युमन बॉडीचे जीन.
आपल्याकडे एकशे बारा किलोमीटरचा विस्तीर्णाचा समुद्रकिनारा आहे आणि तिथे मेरीटाईम बोर्ड खूप चांगलं तिथे काम करू शकतं. मी मागच्या काळात पण संरक्षण बंधारे असतील, जेटीज असतील, यासाठी मी प्रश्न मांडले होते. आणि त्याच्यामुळे त्या डेव्हलपमेंट फंडसाठी मेरीटाईम पंचवीस हजार कोटी हे केंद्र अर्थसंकल्प तरतूद केलेली आहे. त्याच्यामुळे त्यात जास्तीत जास्त आपल्या भागाला कसा फायदा होईल यासाठी आम्ही प्रयत्नात आहोत. आता महाराष्ट्रासाठी म्हणजे तो जनरल जरी अर्थसंकल्प असला, बरेच जण प्रश्न विचारतात की महाराष्ट्रासाठी काय दिलं. त्याच्यामुळे जनरल ह्याच्यामध्ये सगळ्या ह्याच्यामध्ये महाराष्ट्राचा बाट वाटा आहेच, परंतु स्पेसिफिकली मुंबई मेट्रोसाठी साधारणतः बाराशे पंचावन्न कोटी दिलेले आहेत, पुणे मेट्रोसाठी सहाशे नव्याण्णव कोटी दिलेले आहेत, एम यू टी पीसाठी पाचशे अकरा कोटी दिलेले आहेत, एम एम आरसाठी सातशे ब्याण्णव कोटी रुपये दिलेले आहेत, मुंबई अहमदाबाद आपली जर बुलेट ट्रेन जी हायस्पीड रेल्वे चार हजार चार कोटी हे दिलेले आहेत, इकॉनॉमिक क्लस्टर जे म्हणण्यात आलं एक हजार चौऱ्याण्णव कोटी हे दिलेले आहेत, ग्रामीण जोड सुधार प्रकल्प जे आहेत त्याच्यासाठी सहाशे त्र्याऐंशी कोटी दिलेले आहेत, ॲग्री बिझनेस ॲग्रो टुरिझम त्याच्यावर ॲग्री बिझनेस नेटवर्क तयार करण्यासाठी पाचशे शहाण्णव कोटी हे दिलेले आहेत, नाग नदी सुधार प्रकल्प, नाग नदी जी आहे आपल्याकडून जात नाही पण त्याच्यासाठी दोनशे पंच्याण्णव कोटी अशी तरतूद केलेली आहे. त्या व्यतिरिक्त अनेक अशा योजना केल्या आहेत. मुळामुठासाठी दोनशे एकोणतीस कोटी आहेत, ऊर्जा कार्यक्षम उपसा सिंचन प्रकल्प एकशे शहा शहाऐंशी कोटी आहेत. आणि त्यामुळे बाकी आपल्याकडे शेतकरी वर्ग आपल्याकडे आहेत आणि खाद्यतेल आत्मनिर्भरतेसाठी सहा वर्षामध्ये एक मोहीम उघडण्याच्या तूर, उडीद, मसूर यांच्या उत्पादनावर भर देणार आहोत आणि त्यांच्या एजन्सीसोबत जे नोंदणी करतील तर ते चार वर्ष त्यांच्याकडून खरेदी करणार.
म्हणजे ते आपलं फॉरेस्ट काहीतरी एफ पी ओस ना, प्रोव्हिज Farmers produce company आहे.
ते वेगळं आहे. हां, फार्मर प्रोड्युसर ऑर्गनायझेशन किंवा कंपनी ते वेगळी, पण स्पेसिफिकली तूर, मसूर, उडीद. आपल्याकडे आता तूर होऊ शकते, उडीद उडीद होतोय.
ओके.
हां, मसूर आपण तेवढे घेत नाही. पण ह्या दोन जर आपण अजून चालना दिली आणि एजन्सीबरोबर टायअप केलं तर कितीही भाव कसाही पद्धती असला तर तो एजन्सी घेईल आणि एक तो आपण जे एम एस पी जे आपण म्हणतो त्या पद्धतीने त्या एक म्हणजे आत्मनिर्भर ते होऊ शकणार आहेत. किसान क्रेडिट कार्डचं जे आहे ते लिमिट तीन लाखाहून पाच लाखावर केलेले आहे. त्याचा फायदा म्हणजे शेतकरी बरोबर आपल्याकडे आता मच्छीमारांना सुद्धा होणार आहे, त्याचं एक ते एक चांगलं हे होणार आहे. मत्स्यपालन जे आहे त्याच्याकडे स्पेसिफिक आपण भर देणार आहोत, जेणेकरून आपली जी किनारपट्टी आहे त्याला खूप चांगला फायदा होणार आहे. मागच्या काळात साधारणतः कृषी विकास जरा पाच टक्के राहिलेला आहे. कोरोना काळात जरा कमी आला तरी आता तो थोडासा वाढतोय, त्याच्यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये तो अजून चांगला राहील असं मला वाटते. आता मी सांगितलं की मत्स्यपालनासाठी किंवा प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना स्पेसिफिक त्याच्याकडे चार साधारणतः अडीच हजार कोटींची तरतूद ही यावर्षी केलेली आहे. आपल्याकडे आता तारापूर एम I D C आहे, परंतु वाडासुद्धा आता डिक्लेअर होण्याच्या बेतात आहे. नवीन दापचिरसुद्धा होण्याच्या मार्गावर आहे.
जव्हारवरून जहीर शेख.